धारावीतील मशिदीचं अनधिकृत बांधकाम काढण्यास सध्या सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. मशिदीच्या ट्रस्टकडूनच अनधिकृत बांधकाम पाडणं सध्या सुरू झालेलं आहे. पालिकेचं पथक मशिदीचं अनधिकृत बांधकाम पाडताना खरं तर वाद झालेला होता. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा अनधिकृत मदरशावर कारवाई सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. रात्री 12च्या सुमारास महापालिकेची ही कारवाई सुरू झालेली आहे. आपण सध्या ही दोन दृश्य पाहू शकतो. धारावीमधल्या अनधिकृत मशिदीवर बांधकाम होतं ते पाडण्यास सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच पिंपरी चिंचवडमध्ये जी अनधिकृत मदरसा आहे त्याच्यावर सुद्धा तोडक कारवाई सध्या सुरू आहे. तर या संदर्भात असदुद्दीन ओवैसी यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या 25 वर्षापासून अस्तित्वात असलेली मशीद पाडण्यात येते. मशिदीच्या शेजारी जवळपास हजारो घरं आहेत ज्यांना कोणतीही परवानगी नाही. मात्र फक्त दारुलम जामिया इनामिया मशीद पाडली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा भेदभाव फक्त मशिदीपुरताच आहे का, असा सवाल असदुद्दीन ओवैसी यांनी मुख्यमंत्र्यांना उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे. ज्या घरांनाही परवानगी नाही त्यांचं काय, असा सवाल सुद्धा ते उपस्थित करताना पाहत आहे. त्यांनी एक्सपोज केलेली आहे. उजव्या हिंदुत्ववादी संघटनांनी केवळ मशीद पाडण्याची तक्रार केली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी शिल्पा सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. पिंपरी चिंचवडमध्ये जी मदरसा पाडण्यात येते त्यावर सध्या असदुद्दीन ओवैसी यांनी ट्विट केल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच धारावीमध्ये जी मशीद आहे त्याचं सुद्धा सध्या तोडकाम सुरू आहे. तिथलं काय सध्याचं वातावरण दिसतंय?
नक्कीच गौरी, धारावीतील जी मशीद होती त्या मशिदीवर अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं आणि हे बांधकाम हटविण्यासाठी मागच्या आठवड्यामध्ये Mumbai महापालिका आणि पालिकेचे कर्मचारी आले होते. त्यानंतर इथे तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळालं आणि हे बांधकाम हटवण्यापासून पालिका देखील थांबली. पालिकेने मुदत दिली आणि त्यानंतर आता मुदतीनंतर या मशिदीचे जे ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टींनीच रात्रीपासून हे बांधकाम हटवण्यास सुरुवात केलेली आहे. सध्या हे बांधकाम हटवण्यास सुरुवात चालू आहे आणि dharavi परिसरामध्ये सध्या शांततेचं वातावरण आहे. कडक पोलीस बंदोबस्त देखील आहे आणि या पोलीस बंदोबस्तामध्ये ज्या मशिदीवर अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं ते बांधकाम हटवण्याचं काम सध्या सुरू आहे. गौरी.
हो नक्की शिल्पा, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर.